नमस्कार. पाऊस चांगला झाल्यामुळं सर्वत्र समाधान व्यक्त होत आहे आणि भरपूर पाऊस झाल्यामुळं, अतिवृष्टी झाल्यामुळं आपल्याकडचे जे लहान मोठे तलाव होते ते देखील तुडुंब भरलेले आहेत. जेव्हा नदी तुडुंब भरून वाहते किंवा तलाव तुडुंब भरतात तेव्हा त्याचे जे सांडवे असतात किंवा धरणाचे दरवाजे असतात तर ते जास्त नुकसान होऊ नये किंवा आजूबाजूच्या भागामध्ये पाणी शिरू नये म्हणून एकतर धरणाचे दरवाजे उघडून ते पाणी मोकळं केलं जातं, प्रवाहित केलं जातं आणि जर एखादा छोटा तलाव असेल तर ते सांडव्यावरून पाणी आपोआपच बाहेर पडतं. म्हणजे त्या धरणाची क्षमता किंवा तलावाची क्षमता जेवढी असेल तेवढंच पाणी त्याच्यामध्ये साचून राहतं. उर्वरित पाणी आपोआपच बाहेर फेकलं जातं किंवा ते जातं. हा एक निसर्ग नियम आहे. हे मी आपल्याला यासाठी सांगतोय की काही महिन्यांपूर्वीच भाजपामध्ये जी आवक वाढली होती, जी कार्यकर्त्यांची, माजी आमदारांची, माजी खासदारांची, लोकप्रतिनिधींची जी काही भाऊगर्दी या भाजपमध्ये झाली होती ती आपोआपच आता ओसरायला सुरुवात झालेली आहे. आम्ही या अगोदर देखील विश्लेषण करताना सांगितलं होतं की ज्या पद्धतीनं एखाद्या ST बसमध्ये गर्दी व्हावी आणि गर्दी सहन न झालेले किंवा ज्यांना जागा मिळाली नाही असे प्रवासी शक्यतो खाली उतरून जातात. ज्यांना सीट पाहिजे असते, खुर्ची पाहिजे असते, असे प्रवासी निश्चितपणे पुढच्या थांब्यावर उतरून जातात आणि मग ती बस रिकामी होते. त्याच पद्धतीनं भाजपामध्ये जी काही आवक झाली, जी काही गर्दी वाढली, ती गर्दी आता हळूहळू ओसरायला लागलेली आहे. आता ही गर्दी ओसरण्यामागची कारणं अनेक असू शकतात. मी जसं म्हणालो की खुर्ची ज्यांना भेटत नाही ते खाली उतरतात, त्याच पद्धतीनं ज्यांना खुर्चीची इच्छा असते किंवा लालसा असते, महत्त्वाकांक्षा असते, अशी मंडळी देखील एक पक्ष सोडून दुसऱ्या पक्षामध्ये जायला आता मागे पुढे पाहताना दिसत नाहीत. आणि निर्ढावलेपणा आपण ज्याला म्हणतो तो निर्ढावलेपणा आता पक्षांतराचा तो या लोकप्रतिनिधीमध्ये आलेला आपल्याला दिसून येतो. सांगायचं तात्पर्य असं की हा विषय जो आजचा आपण घेतलेला आहे तो असा की माजी खासदार, माजी राज्यमंत्री भास्करराव पाटील खतगावकर हे भाजपा सोडून काँग्रेसमध्ये जाणार हे निश्चित झाल्यानंतर आता त्यांच्या मागे कोण जाईल असे प्रश्न उपस्थित होत होते. बरेच वेगवेगळ्या राजकीय पक्षामध्ये वेगवेगळे गट असतात आणि हे गट सांभाळणारे काही प्रमुख असतात आणि या प्रमुखांच्या मागे काही जी मंडळी असते ही मंडळी आपला प्रमुख किंवा आपला म्होरक्या जिकडे जाईल तिकडे आपलं बिऱ्हाड घेऊन ही जात असतात. त्याच पद्धतीनं भास्करराव पाटील खतगावकर यांनी आपलं बिऱ्हाड हे भाजपमधून काँग्रेसमध्ये हलवण्याची तयारी सुरू केल्यानंतर त्यांच्यासोबत त्यांचे ज्याला आपण समर्थक म्हणूयात किंवा त्यांच्या गोटातले म्हणूयात असे माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा आणि माजी आमदार अविनाश घाटे हे दोन माजी आमदार आता काँग्रेसच्या वाटेवर आहेत आणि ते निश्चितच भास्करराव पाटील खतगावकर यांच्यासोबत काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याची खात्रीलायक माहिती आमच्याकडे आलेली आहे. ओमप्रकाश पोकर्णा, प्रकाश खेडकर जेव्हा आमदार होते आणि त्यांचं निधन झाल्यानंतर देखील उत्तर मतदारसंघामधून आपलं नशीब आजमावत होते ओमप्रकाश पोकर्णा, परंतु त्यांना उत्तरमधून यश मिळालं नाही आणि मग त्यांनी आपला मोर्चा नांदेड दक्षिण मतदारसंघाकडे वळवला. जेव्हा 2008ला नांदेड दक्षिण आणि नांदेड उत्तर असे दोन मतदारसंघ झाले तेव्हा ओमप्रकाश पोकर्णा हे 2009 साली दक्षिण मतदारसंघामधून हे विजयी झाले. त्यानंतर मात्र त्यांना 2014ला 2019ला पराभव स्वीकारावा लागला. त्यानंतर ओमप्रकाश पोकर्णा हे जरी राजकारणामध्ये असले तरी त्यांच्याकडे एक महत्त्वाची कोणतीही जबाबदारी त्यांच्याकडे नव्हती. आणि विशेष म्हणजे काँग्रेसमधून ओमप्रकाश पोकर्णा हे भाजपमध्ये गेले आणि भाजपमध्ये गेल्यानंतर त्यांची राजकारणामधून पिछेहाट झाली आणि भाजपमध्ये जाताना देखील ते भास्करराव पाटील खतगावकर यांच्यासोबतच गेले होते, हे देखील या ठिकाणी विशेष करून नमूद करावं लागेल. आणि यासोबतच मुखेड विधानसभेचं प्रतिनिधित्व ज्यांनी केलं होतं, राज्याचे समाज कल्याण राज्यमंत्री राहिलेले मधुकररावजी घाटे यांचे चिरंजीव अविनाश घाटे हे देखील आता भास्करराव पाटील खतगावकर यांच्यासोबत काँग्रेसमध्ये जाण्याच्या वाटेवर आहेत. 1978, 1985 आणि 1990 असं मुखेड विधानसभेचं नेतृत्व करणारे एक सक्षम माजी मंत्री आमदार मधुकरराव घाटे यांच्या निधनानंतर मात्र 1995ला अविनाश घाटे आमदार झाले, पण त्यांना पुढची कारकीर्द मात्र या मतदारसंघामध्ये टिकवून ठेवता आली नाही आणि त्यानंतर त्यांना जिल्हा परिषदेसारख्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आपलं राजकारण करावं लागलं. एक संयमी, शांत असं एक नेतृत्व म्हणून अविनाश घाटे यांच्याकडे बघितलं जातं. आणि अविनाश घाटे हे देगलूर बिलोली मतदारसंघामधून भारतीय जनता पक्षाच्या वतीनं निवडणूक लढवण्याच्या तयारीमध्ये त्यांनी तयारी सुरू केली होती. परंतु जितेश अंतापूरकर आता हे भाजपमध्ये दाखल झाल्यामुळं आणि तिकडे सुभाष साबणे हे देखील भाजपमध्ये सध्या तरी असल्यामुळं मग त्यांना भाजपकडून उमेदवारी मिळेल काय हा मोठा प्रश्न त्यांच्यासमोर होता. आणि मग त्या ठिकाणाहून काँग्रेसचा अजून तरी कोणी प्रबळ दावेदार या देगलूर मतदारसंघामध्ये दिसत नसल्यामुळं कदाचित काँग्रेसकडून उमेदवारी आपल्याला मिळेल या अपेक्षेपोटी किंवा त्या तत्वावर असेल कदाचित अविनाश घाटे हे काँग्रेसमध्ये जात आहेत. आणि जर भास्करराव पाटील खतगावकरांच्या स्नुषा मिनलताई खतगावकर यांच्या उमेदवारी संदर्भात काँग्रेसनं काही सकारात्मक संकेत दिले असतील किंवा ओमप्रकाश पोकर्णा यांना संकेत दिले असतील किंवा अविनाश घाटे यांना संकेत दिले असतील तर कदाचित हे त्यांच्यासोबत जात असतील असा अंदाज आपण या ठिकाणी लावूयात. परंतु भास्करराव पाटील खतगावकर यांचे हे समर्थक असलेले ओमप्रकाश पोकर्णा आणि अविनाश घाटे त्यांच्यासोबत जात असल्यामुळं येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या पदरात नेमकं काँग्रेसकडून काय पडेल हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. आणि हे दोघं काँग्रेसमध्ये आल्यानंतर काँग्रेसची ताकद किती वाढेल का काँग्रेसला नुकसान होईल हे देखील पाहणं फार महत्त्वाचं आहे. म्हणजे एकूणच भास्करराव पाटील खतगावकर भाजपमध्ये गेले तर त्यांच्यासोबत भाजपमध्ये जाणारे हे दोन नेते, काँग्रेसमध्ये आले तर काँग्रेसमध्ये येणारे हे दोन नेते. मधल्या काळात जर आपण बघितलं तर जानेवारीमध्ये मुखेड मतदारसंघात लोकसभेची आढावा बैठक झाली होती. या आढावा बैठकीमध्ये अविनाश घाटे हे अशोकराव चव्हाण यांच्यासोबत काँग्रेसमध्ये होते, भास्करराव पाटील देखील काँग्रेसमध्ये होते. परंतु जसंही लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर अशोकराव चव्हाण भाजपमध्ये गेले, त्यांच्या पाठोपाठ भास्करराव पाटीलही गेले, अविनाश घाटेही गेले आणि ओमप्रकाश पोकर्णा गेले. परंतु आज अशोकराव चव्हाण भाजपमध्ये स्थिर असताना ही मंडळी मात्र काँग्रेसमध्ये दाखल होत आहे. कदाचित हा अशोकराव चव्हाणांना विरोध म्हणून असेल किंवा राजकीय महत्त्वाकांक्षा म्हणून असेल, हे आता काँग्रेसच्या वाटेवर आहेत हे मात्र निश्चित. त्यांच्या येण्यानं काँग्रेसला फायदा की तोटा हे आगामी काळामध्ये आपल्याला कळणार आहे. पुन्हा एकदा त्या विषयासह आपण भेटणार आहोत. पुन्हा भेटूयात. नमस्कार.